उत्सवासाठी इथे जमलेले सर्व नामदार साहेब, सर्व कार्यकर्ते, प्रथमतः मी खासदार वाकचौरे साहेबांचं खूप मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि नेवासा तालुका हा गडाख साहेबांना मानणारा तालुका आहे आणि गडाख साहेबांनी अगदी एकनिष्ठपणे उद्धव साहेबांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला आणि त्याचं जे फलित आहे, एक चांगल्या मताधिक्याने वाकचौरे साहेब हे या शिर्डी लोकसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. आणि महाराष्ट्रात सुद्धा जे काय सांगितलं जातं, खूप मोठा गावगावा केला होता 45 प्लसचा, परंतु तसं काही न होता महाविकास आघाडीला खूप मोठा घवघवीत असं यश इथं मिळालेलं आहे. त्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेचे तसेच या शिर्डी लोकसभेतील सर्व जनतेचे मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे, मान्य नामदार शंकरराव गडाख साहेबांचे मनपूर्वक अभिनंदन करतो.
निकाल लागले आणि महाराष्ट्रात प्रामुख्याने आघाडी सरकारच्या 30 जागाच्या जवळजवळ मिळाले आणि इथं शिर्डी लोकसभा मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरे हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. यामध्ये माननीय नामदार शंकररावजी गडाख साहेब यांचा मोलाचा सहभाग आणि वाटा असल्यामुळे सर्व नामदार साहेबांचे कार्यकर्ते आणि आम्ही इथे एकत्र जमलो आणि त्याच आनंदोत्सवासाठी आपण एकत्र जमल्यामुळे आज वाकचौरे साहेब आणि महाविकास आघाडी आणि राज्यात आणि देशात सुद्धा मोदी साहेबांचा फार गवगावा झाला होता, पण आज काही तसं काही दिसून नाही आल्यामुळे खरं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचे धन्यवाद मानण्यासाठी आपण सगळे इथे जमलेलो आहोत. सर्व महाराष्ट्रीय जनतेचे आणि सगळ्यांचे धन्यवाद.
आज शिर्डी लोकसभा मतदारसंघातून खासदार भाऊसाहेब पाटील वाकचौरे हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. त्यांचं सर्व नेवासकरांच्या वतीनं या फुलेश्वर मंदिराच्या चौकात फटाकडे वाजवून आणि गुलाल उधळून ढोलताशाच्या गजरात त्यांचं स्वागत आणि त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. या विजयात सर्वात मोठा वाटा नेवाशाचे आमदार श्री माजी मंत्री आदरणीय श्री शंकरराव पाटील गडाख यांचा आहे आणि तसेच नेवासकरांनी सर्वांनीच त्यांना खूप मोठी साथ दिलेली आहे आणि नेवाशातून चांगल्या मताधिक्याने भाऊसाहेब पाटील वाकचौरे विजयी झालेले आहेत. त्यांचं सर्वजण जल्लोषात स्वागत करीत आहेत.